शक्तिपीठ महामार्गाला माझाही विरोधच, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे प्रतिपादन. शक्तिपीठ महामार्गाला 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडून कोल्हापूरमध्ये झालेल्या आंदोलनाची माहिती घेतली आहे. त्यामुळे या महामार्गाला माझा देखील विरोधच आहे, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपले मत व्यक्त केले. ते कोल्हापूर दौऱ्यावर आले असताना शक्तिपीठ महामार्ग संघर्ष समिती यांच्यासोबत झालेल्या बैठकीच्या वेळी ते बोलत होते. माहितीचे समन्वयक कॉम्रेड गिरीश फोंडे यांनी शक्तिपीठ महामार्ग विरोधात कोल्हापूरसह 12 जिल्ह्याचे शेतकरी आंदोलन करत आहेत. शासनाने तात्काळ हा महामार्ग रद्द करावा अशी मागणी केली. मुख्यमंत्री व बांधकाम मंत्री हे केवळ तोंडी स्थगिती दिल्याचे सांगतात, परंतु दुसरीकडे शेतकऱ्यांना नोटीस धाडत आहेत. तसेच पर्यावरण विभागाकडे मंजुरी करता प्रस्ताव पाठवत आहे, हे चुकीचं आहे असे निदर्शनास आणून दिले. मुख्यमंत्री व बांधकाम मंत्री या सर्वांची एक मीटिंग आयोजित करण्यात यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. यावर अजित पवार म्हणाले की जर मी मीटिंग न घेता हा महामार्ग रद्द करून दाखवत असेल तर तुम्हाला काय अडचण आहे? यावर शिष्टमंडळाने आमची कोणतीही अडचण नसून तुम्ही हा महामार्ग विना मीटिंग रद्द करावा असे स्पष्ट सांगितले. यावेळी कॉम्रेड सम्राट मोरे, कृष्णात पाटील, प्रकाश पाटील, शिवाजी कांबळे, नितीन मगदूम, आनंदा पाटील, तानाजी भोसले, योगेश कुलनमोडे, हिंदूराव मगदूम, अजित पाटील, आनंदा देसाई, सूरज शिंदे, दिनकर पाटील, पांडुरंग पाटील, जालिंदर कुडाळकर आदी उपस्थित होते. sahyadriLiveसाठी कोल्हापूर प्रतिनिधी राजेंद्र यादव.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.